की वा वा, एकदा जोरदार टाळी वाजवा. आता ऐकला तो देवीच्या वर्णनाचा गोंधळ, याला सगुण गोंधळ म्हणतात. आता ऐकायचा तो निर्गुण गोंधळ ऐकायचा. आधी ऐकला तो वरचा गोंधळ झाला, म्हणजे लग्न झाल्यावर गोंधळ घालतात, कारण की संसारात गोंधळ होऊ नये म्हणून. इथं लगीन किती जणांचं झालंय? आता विषय मुद्द्याचा आला बघा. माझं तरी काही झालं नाही, सगळ्यांना सांगणार आहे या म्हणजे झालं. इथं लग्न कुणा कुणाचं झालंय जरा दावा बरं मला नुसता.
चारच माणसं.
एवढ्या जणांचीच लग्न झाली एवढ्या गावात झालंय का सगळ्या झालंय? म्हणजे लग्न ही एक अशी परिस्थिती आहे, हात वर करायला सुद्धा दहा वेळा विचार करावा लागतो.
अहो शाहीर, आजकाल नवऱ्याच मिळून झाले तर तुम्ही काय लग्नाची विचाराला?
अहो बरोबर आहे, माता माऊली बायका मिळेनात आणि मिळल्या तरी बी त्या नीट. आ मला सांगा, हा विनोद आहे? विनोद आहे काही? म्हणून मुलगी वाचणं काळाची गरज आहे. ताई बुलेट चालवणारी आर्ची होण्यापेक्षा स्वराज्य चालवणारी राष्ट्रमाता जिजाऊ बनण्याची काळाची. मुलगी वाचली तर उद्या अहिल्या देवी बघायला मिळेल, जिजामाता बघायला मिळेल, भीमाई बघायला मिळेल. म्हणून त्या आदिमायेचा हा गोंधळ आणि त्या देवी वाचून सगळं सुन सुन झालं रे, झालं रे, झालं गोंधळी बुवाजी.
गोंधळ.
त्या तिथं मध्ये एक म्हातारी बसली आहे आणि त्या म्हातारीच्या कपाळाला भलं मोठं असं कुंकू आहे.
होय होय.
पहिला बायका कपाळ भरून कुकू लावायच्या आणि सांगायची जुनी लोक की जेवढं कपाळाला कुकू मोठं तेवढं घरधन्याला आयुष्य मोठं. ही परंपरा या महाराष्ट्राची परंपरा आहे.
आता पण लावते की.
आता कुंकूवाल्या गेल्या आणि आता टिकलीवाल्या आल्या आणि घरातल्या भिंती साऱ्या सौभाग्यवती झाल्या.
होय महाराज,
बुवाजी पदर सोडा, चौन चौन हसायला फाड चाल पदर. हितलं सांगत नाही, कलियुगात जे घडतंय, आमच्या गावाकडे जे घडतंय, परंपरा मोडून वागणारे जी लोक आहेत त्यांचं सांगतोय.
सांगलीकड
समजा किचन वट्ट्यावर जरा घाम आला तर पटकन टिकली काढायची आणि फितडाला चिटकवायची. भिंत सौभाग्यवती भव. म्हणून ह्या जगातला आता सगळ्यात कडक देवस्थान कुठलं असेल तर ती किचन वट्ट्यावरली देवी जागृत आहे आणि तिचा भक्त एकनिष्ठ असतो, तो म्हणजे तिचा नवरा. आणि तो नवरा एवढा एकनिष्ठ असतो. आता नवरा बायको म्हटलं की आध्यात्मिक भाषेत निर्गुण भाषेत त्याला ब्रह्ममाया म्हणतात. एक ब्रह्म आणि एक माया, आणि ब्रह्म मायेचा खेळ म्हणजे हा प्रपंच. आणि प्र म्हणजे पाच आणि पंच म्हणजे मिळून घातलेला गोंधळ. पंचतत्वांकित जो मेळ चालतो त्याला प्रपंच असे म्हणतात. आणि त्या प्रकारचंच एक वाद्य गोंधळात वापरलं जातं, त्याला संबळ असं म्हणतात. काय म्हणतात? काय म्हणतात आई? काय आवाज नाही आला? काय म्हणतात? गोंधळातलं प्रमुख वाद्य शंकराच्या डमरूपासून त्याचं दोन तुकडं झालं आणि त्याच्यापासून बनला तो म्हणजे संबळ. आता तो कशा प्रकारे वाजतो जरा नाद दाखवा. गोड वाजतो की नाही? आहे की नाही? आता बघा, आता हा निर्गुण गोंधळ आहे, आतला गोंधळ चालू झाला, आता शरीराचा गोंधळ. संबळवाला बी कसा आहे, जरा ठकलाय बिचारा, नाजूक आहे, डायटिंगवर आहे सध्या. आता त्या संबळाला दोन भांडी आहेत, त्यातलं एक भांड मायेचं आहे आणि एक भांड ब्रह्म्याचं आहे. म्हणजे एक ब्रह्म आणि माया, म्हणजे उदाहरणार्थ नवरा आणि बायको. आता गोंधळी बुवा त्या साईडचं वाजवा फक्त आणि इकडचं वाजवा. मला सांगा, नुसता एक वाजवून जमल का? इकडचं जमल का? का नुसता तिकडचं वाजवून जमल? कसं वाजलं पाहिजे दोन्ही? म्हणून प्रपंचामध्ये चालत असताना नवरा बायकोचा जर विचार सम असेल तर आयुष्याचा गोंधळ सुखरूप होतो. आता त्यातली नवरा कोण आणि बायको कोण? बघा तिकडचं वाजवा. हे कडक वाजतंय का मऊ वाजतंय हो? आवाज येत ना, कडक आहे का मऊ आहे? एकदा वाजवा आणि एकदा जरा बघू कसं. दादा कडक वाजतंय का मऊ? ही म्हणजे माया आहे, म्हणजे बायको आहे. आणि आता पुरुष कसा बघा, ब्रह्म ब्रह्म, हा तो नुसता बुबू बुबू, हा हा टाळ्या वाजवायला लागला. वा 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 वा, पटलंय वाटतं तुम्हासनी. दांडगा अनुभव आलेला दिसतोय तुम्हासनी.
दादा, ही परंपरा काय आत्ताची नाही, हे काही मी माझ्या घरात पिकलेलं सांगत नाही. व्यास ऋषींनी, वशिष्ठ ऋषींनी परंपरा घातलेली आहे. प्रमाण ऐका, व्यास वशिष्ठ सुख गोंधळी नाचतात सहमेळी आणि द्वैत भाव विसरून बळी खेळते आंबे तुझे गोंधळी गोंधळा येई ग जगदंबे. म्हणून संसार करत असताना दोन्ही चाक जर का सम असली तर संसार सुखाचा होतो, नाहीतर संसार सुखाचा होत. आणि म्हणून या देवी वाचून सुन गे, या इटलाई वाचून सुन गे, या देवी वाचून सुन ग, माझं झुरतय मन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय मन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय मन ग, देवी वाचून सुन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय मन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय मन. आता कशा वाचून काय काय सुना ऐका.
बोला भक्तराज.
दादा, हा पारंपरिकपणा आता कुठं राहिलेला नाही. हा पारंपरिक गोंधळ तुम्हाला कुठं ऐकायला मिळणार नाही, कारण की शुद्धता जर आता कमी होत चाललेली आहे. कारण की समाजाला कसं झालंय, भेळ भडंग आणि चटणी फुकट खायची सवय लागलेली आहे. टीव्ही समोर बसलं, रिमोट हातात घेतला, बटन दाबलं, चॅनल बदललं, तर मगाच झालं दोन तास झाले एकच चॅनल आहे. पण हे चॅनल तरी काय सांगतं, हे चॅनल हे कुठल्या तारेवर उड्या मारतं, कुठल्या अँटिन्यावर उड्या मारतं, त्या अँटिन्याचं नाव आहे भारतात महाराष्ट्रात जन्मलेले वारकरी संप्रदायाचे संत आणि तुमच्यासारखे रसिक आणि महाराष्ट्राचे लोककलावंत, त्यांनी जपलेली ही परंपरा आहे. नती वाचून नाक येसून, कुंकवा वाचून आय वापन, स्त्रीच्या अंगावर किती जरी डाग दागिना असला, वाद्य बारीक, तरी तिला कुंकवाशिवाय शोभा. आणि नती जर नाकाला जर नथ नसेल तर तिला शोभा. आणि जुन्या काळामध्ये पुरुष मंडळी कानात अशा बाळ्या घालायच्या आणि हा महाराष्ट्राचा दागिना आणि तो रुबाब तो मर्द जपायचा. म्हणून गोंधळी सांगतात, आता नती वाचून नाक येसून, अन कुकवा वाचून आय वापन, अन पुत्रा वाचून व्यर्थ हे जिन. लग्न झाले की त्या सासूला वाटतं की पोटाला पहिला वंशाचा दिवा असला पाहिजे.
होय महाराज.
वंशाचा कोण? वंशाचा पण तो लागल तवा, नाहीतर सहा वाजले की दिवा लागाय चौका चौकात चालू होत.
इथं नाही, इथं नाही, तिकडं पुण्या मुंबईकडे.
अहो मुलगा जरी दादा वंशाचा दिवा असला तरी मुलगी ही वंशाची पणती आहे, म्हणून त्या मुलीचं स्वागत करण्याचा धर्म या महाराष्ट्राचा आहे. धर्म आपला तुम्हा आम्हांचा आहे, म्हणून त्या मुलीचं स्वागत करा. पण पुत्रा वाचून व्यर्थ हे जिन, पुत्रा वाचून व्यर्थ हे जिन. चालव साड रान ग, चालव साड रान ग, माझं सुरतय मन ग, देवी वाचून सुन ग, माझं सुरतय मन. राघू महिन्याची जोडी ग छान, अन राघूला कर्मना महिने वाचून. इथं बरीचशी जुनी लोक बसलेली आहेत, त्या मागच्या बाजूला ह्या बाजूला महिला सुद्धा आहेत वाद्यपारिक. त्यांच्या काळात एक पिक्चर येऊन गेला माहितीये का? त्या पिक्चरचं नाव आहे चित्रपटाचं पिंजरा. माहितीये का तुम्हाला पिंजरा चित्रपट? पिंजरा पिक्चर होता पिंजरा. त्याच्यात एक लावणी होती बघा, तुम्हावर केली मी मर्जीवार. अरे तात्या हसायला लागला की लावणी म्हणल्यावर, हा? नका सोडून जाऊ रंगमा. ही लावणी आहे, पण तुम्ही आम्ही लावणीच्याच रूपाने याला ऐकलेलं आहे. पण लिहिणाऱ्या कवीने इतकं सुंदर त्याचं वर्णन केलेलं आहे, कारण की मराठी शारदेच्या हातातले टाळ जरी भजन असले तरी मराठी शारदेच्या पायातले चाळ म्हणजे महाराष्ट्राची लावणी आहे आणि ती महाराष्ट्राची शान आहे. त्या पिक्चरमध्ये लावणी सांगते, तुम्हावर केली मी मर्जीवाल, मी नका सोडून जाऊ रंगमा. तरी ताई ही लावणी तर आहेच, पण त्याच्या मागं दडलेला त्याचा जो मतीत अर्थ आहे ते या शरीराचं आणि आत्म्याचं चाललेलं भांडण आहे. ज्या वेळेला तुम्ही आम्ही अंतकाळाच्या शेवटच्या टप्प्यावरती आयुष्यात येत असतो त्यावेळेला हे शरीर ह्या आत्मारामाला म्हणतं की तुम्हावर केली मी मर्जी बाल आणि नका सोडून जाऊ हा रंगमा.
रागू महिन्याची जोडी ग छान आणि रागूला कर्मना महिने वाचून आत्मा कुडीच झालं भांडण आणि आत्मा कुडीला गेला सोडून. झालं ओसाड रान ग, झालं ओसाड रान ग, माझं झुरतय मन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय मन ग, देवी वाचून सुन ग.